सहा जानेवारी ते दहा जानेवारी या कालावधीत मुरबाड तालुक्यातील हनुमान मंदिर आगाशी ते श्री क्षेत्र कार्ला एकविरा अशी पदयात्रा दरवर्षी निघत असते. आगाशी, म्हसा, कर्जत, खोपोली, लोणावळा या मार्गाने या पदयात्रेचा प्रवास होतो. यावर्षी या पदयात्रेचे दहावे वर्ष साजरे झाले. मुरबाड तालुक्यातील सर्वात मोठी मानाची पालखी व सर्वात पहिली एकविरेची पदयात्रा म्हणून या पदयात्रेला मोठा मान मिळतो. जवळपास यावर्षी या पदयात्रेला तीनशेच्या आसपास भाविक पायी चालत सामील झाले होते. यानिमित्त भंडाऱ्याच्या कार्यक्रमात बोलत असताना आई एकविरा युथ फाउंडेशन आगाशी या मंडळाचे अध्यक्ष दीपक शेळके यांनी सर्व पदयात्रेकरूंचे व या मंडळास सढळ हस्ते मदत व सहकार्य लाभले त्या सर्वांचे आभार मानले व तोंड भरून कौतुक केले व दोन हजार पंचवीसच्या पुढील पदयात्रेस शुभेच्छा दिल्या.
आई एकविरा सामाजिक संस्था महाराष्ट्र प्रदेशचा कार्याध्यक्ष या नात्याने मुरबाड म्हसा आगाशी इथून जर सालाबादप्रमाणे जे पालखी येते, त्या पालखीसाठी जे मोलाचं कार्य ज्या ज्या कार्यकर्त्यांकडनं घडतं त्यांचं मी मनापासून, नावानिशी बोलत नाही, पण मनापासून सर्व पालखी भक्तांचे आणि आई भक्तांचे, सहकाऱ्यांचे आणि जे जे हे कार्य पुढे नेत आहेत हे कार्य असंच अविरत पुढे नेत राहावं आणि आई माऊलीचं कार्य तुमच्या हातून सदैव घडो अशी आईचरणी प्रार्थना करतो. जय एकविरा.
आई तुझ्या पालखीला पालखीला कोल्याना पहिला मान गो.
तुझे पालखीला पालखीला कोल्याना पहिला मान गो.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.